या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
विरोधकावर हल्ला केला आणि हल्ला झाल्यानंतर माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे काही दिलेलेच आहेत, परंतु तुमच्यापर्यंत पण पोहोचावे हा त्याच्या मागचा मेन हेतू आहे. कारण की काही इव्हिडन्स तुमच्यापर्यंत पोहोचले नसतील तर तुमच्या नजरेतनं आणा आणायचं आहे आणि हे नंदुरबारमध्ये शांतता प्रस्थापित कसं होईल आणि या गुंडांचा बंदोबस्त कसं होईल हे आपल्या वतीने, कारण की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्ही ओळखले जातात, तर तुमच्या वतीने, जनतेच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने यांच्यावरती वचक कसं बसवलं जाईल हे सांगण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मी आमंत्रित केलेलं आहे.
पदाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमागे माझा मुलगा प्रथमेश शिरीष चौधरी यांना उपनगराध्यक्ष पद मिळालं. या पदाची मिरवणूक चालू असताना आम्ही कायदेशीर परवानगी काढली होती पूर्ण मिरवणूकची. जळका बाजार परिसरामध्ये जशी मिरवणूक पोहोचली तशी काही समाजकंटकांनी, काही गुंड लोक आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्यावर काही मर्डरचे केसेस आहेत, दोन नंबरचे अवैध धंदे चालवणारे लोक आहेत, काही तीनशे सातचे केसेसवाले आहेत, लोकांच्या जागा हडप करण्यासंदर्भातले केसेस आहेत, त्यांच्यावर जमिनीवर कब्जा करण्याचे आहेत, काही जळका बाजारमधले काही शॉप आहेत त्या शॉपवर बी काही लोकांनी कब्जा केलेला आहे आणि त्या परिसरात नेहमी दहशत निर्माण करण्याचे ते कार्य करणारे असे पाच पंचवीस गुंड आहेत. हे कुठल्याही पक्षाचे नाही आहेत, हे फक्त त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी हे काम करत असतात आणि यांना चालवणारे जे आहेत ते त्यांच्या फायद्यासाठी यांचा उपयोग करून घेतात. झाला हा द्वेष त्यांच्या पाठ त्यांच्या डोक्यात असल्याने हे सगळे प्रकार घडवून आणलेले आहेत. कारण यांचे एवढे अवैध धंदे चालत असताना यांच्यावर वर्चस्व कुणाचं आहे, कोण यांचा आका आहे हे पाहणं गरजेचं आहे. कारण हिंमत फार मोठी हिंमत त्यांनी देऊन दिलेली आणि त्या अनुषंगाने यांना पैशांचा पाठपुरावा मोठ्या प्रमाणात केलेला आहे. काही नशेली पदार्थांच्याही यांना मोठ्या प्रमाणात प्रशासन करून यांनी परवा रात्री माझ्या घरावर जो हल्ला केलेला आहे, म्हणजे आम्हाला जीवे ठार मारण्याच्या, जिवंत जाळण्याच्या संदर्भातला यांनी हल्ला केला होता. अक्षरशः ज्या हॉलिवूडच्या पिक्चरमध्ये जे हत्यार असतात तसे हत्यार वापरून त्यांनी आमच्या घराची तोडफोड केलेली आहे, आमच्या गाड्यांची जाळपोळ केलेली आहे, पेट्रोल बॉम्ब घेऊन आलेले आहेत. आणि यांची दहशत पहिल्यापासूनच आहे. आता काही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. हा बघा दहशतीचा व्हिडिओ. हे लोकांचा असे हे लावून हातात तलवारी, ते बघा त्यांच्या हातात तलवारी गुप्त्या बाकीच्या गाडीवर लावलेल्या आहेत. हे बघा, हा बघा तो त्याच्या मागची तलवारी बघते बघा, हे लगेच तो बघा तो तलवार अशी बाहेर करून, म्हणजे हिंदू मुस्लिमचा तेढ व्हायला पाहिजे, गावात अशांतता निर्माण व्हायला पाहिजे आणि आमची दहशत ही नेहमी गावावर राहायला पाहिजे. कार्यकर्ते वैयक्तिक लोकांचे कार्यकर्ते आहेत आणि यांच्या पाठीशी ज्या लोकांनी एक षडयंत्र रचून जी हिंमत यांना दिलेली, हा याच्यावर मर्डरचा गुन्हा आहे.
गाडीवरती तुटलेले आहेत ते.
तो मागच्या व्हिडिओला गाडी जाळण्याचा, हे बघा,
गोल्डन कलरची स्कूटर आहे, तीही दोघं मर्डर केसमध्ये आहेत. ते ती गाडी गाडी आपली.
म्हणजे ते घरावर फेकायला गेले पण त्यांना लागल्यावर ते गाडीवर पडलं. म्हणजे जिवंत बंद कर. हे रात्रीच्या सगळे घरात झोपलेले असताना यांच्या घर जाळून यांना जिवंत ठार मारण्याच्या, जीवे ठार मारण्याच्या हिशोबाने यांनी पूर्ण घर जाळण्याचा प्रयत्न केला. परंतु काय अनुषंगाने आम्हाला जाग आल्यावर आम्ही मागे त्यांच्या पळालो, परंतु सगळे ते बॉम्ब बिम फेकून हे करून ते रात्री पळाले. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पोलीस स्टेशनच्या प्रशासनाला या सगळ्या माहिती आम्ही दिल्या. त्यांनी केसही नोंदवून घेतली, सांगितल्याप्रमाणे सगळं काय केलं, त्यांचं सहकार्य आम्हाला लाभलं. त्यांनी सकाळी सात वाजेपर्यंत फॉरेन्सिक फॉरेन्सिकला सगळ्यांना बोलवून सगळे पंचनामा वगैरे सगळं केलेलं आहे. त्यांचं सहकार्य आम्हाला लाभलं. कालच आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटलो की या गाव गुंडांचा कायमस्वरूपी बंदोबस्त व्हायला पाहिजे. या हिशोबाने आम्ही माननीय चंद्रकांत रघुवंशी साहेब, त्याचप्रमाणे माननीय राम रघुवंशी जिल्हा अध्यक्ष शिवसेना पदाधिकारी आणि सगळे नगरसेवक आम्ही गेलो की असंच कधी आमदारांच्या घरावर एवढा हल्ला होत असेल तर सर्वसाधारण लोकांचं काय होईल, या नंदुरबारचं काय होईल, या हिशोबाने सगळ्यांनी अधीक्षक साहेबांना रिक्वेस्ट केली. अधीक्षक साहेबांनी आम्हाला शब्दही दिला की यांना आम्ही सोडणार नाही, आम्ही योग्य ती कारवाई करू. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मग आम्ही सगळे नगरसेवक गोलू भैया असतील, राम भैया आहेत, आम्ही सगळे गेलो होतो एस पी साहेबांना की कोणी काही केलं तरी कुठलाही अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणं, हे करणं, ही जशी काही फॅशन होऊन गेलेली या नंदुरबारमध्ये. कोणी भांडण कुठं होते, काय होते, कोणी कुठं राहतो, अति महिला राहते कुठं आणि दगडफेक झाली कुठं, आणि ते याचं जे आम्ही तिथं मिरवणूकमध्ये गेलेलो, आमची छेडछाड केली आणि आमच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, असे खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि खोटे गुन्हे चौकशी करूनच साहेबांनी आम्हाला शब्द दिला, आम्ही चौकशी करू म्हणे, आणि चौकशी करून आम्ही गुन्हेगार असतील तर आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्ही त्याबद्दल म्हणत नाही, परंतु जे खरं आहे ते आपल्या समोर यायला पाहिजे, जनतेच्या समोर यायला पाहिजे, पोलीस प्रशासनाच्या समोर यायला पाहिजे, म्हणून आपण योग्य ती चौकशी करणार. आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ते योग्य ती चौकशी करूनच पुढचं पाऊल उचलणार आहेत.
भडकावण्याच्या याच्यामध्ये केसेसमध्ये आहेत. साहेबांनी ती कल्पना आहे आणि साहेबांना ती कल्पना असल्यामुळे ते कठोर कारवाई करणार आहेत असा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे.
नाही, पण मग याच्या
आता गणपतीमध्ये काही लोकांना असतं हद्दपार केलं होतं, पण त्यांना सोडवणारे कोण आहे, त्यांचे आका कोण आहे, हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
आलेले कुणा कुणाला आलेले, काही प्रशासनाला बी आले असतील तर ते बी माहिती पडेल. या लोकांना फोन आलेले दोन तीन दिवसापासून तेही माहिती पडेल. चेतावणीखोर वक्तव्य करून त्यांना काय पैशांची कबुली दिलेली तेही माहिती पडेल. हे सगळं तपासाचं काम पोलीस प्रशासनाचं आहे, त्यामुळे ते तपासून पूर्ण मला तरी विश्वास आहे प्रशासनाचा की कालपर्यंत आज सहकार्य त्यांचं एकदम चांगलंच राहिलेलं आहे, पण याच्याही पुढे मेन आका सापडवण्यामध्ये त्यांचं सहकार्य लागायला पाहिजे आणि एवढीच अपेक्षा त्यांच्याकडे करतो. निश्चितच ते त्यांनी शब्द दिलेला आहे की याच्या मागचा कोण आहे यांना लवकरात लवकर आम्ही सापडवू आणि लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर काही मुलांचं जुबाजुबी झाली, ते मी सगळ्यांचं आपसात करून दिलं. मी स्वतः तिथं होऊन त्यांना आपसामध्ये सगळं करून मिरवणूक त्याच्यानंतर सुरळीत पूर्ण वेळ घरापर्यंत आली. काही त्याच्यानंतर ते गालबोट लागला नाही, काही नाही, ते सगळं झालं. मग त्यांच्या मागे जो आका आहे त्यांनी त्यांना डोक्यात घातलं, तुम्ही केस करायला जा, तुम्ही यांना घ्या, सगळ्यांवर केस करा, आणि मग ते केस करायला गेले. मग त्याच्यानंतर मी स्वतः जाऊन पोलीस स्टेशनलाही त्यांना सांगितलं की वो आता एकमेकांचे केस करण्यापेक्षा सगळं आपण समजुतीने काढू. काही लोक होते, कारण आता गुंड लोकांना, मर्डर करणाऱ्यांना, यांना यांना कुठला समाज समाज राहत नाही, यांना जात राहत नाही, यांना धर्म राहत नाही, यांना फक्त गुंडगिरी करणं, पैसे कमवणे, अय्याशी करणं आणि काही नेत्यांच्या सांगण्यावरनं गावामध्ये दहशत करणं, एवढा त्यांचा धर्म आणि एवढी त्यांची जात राहते. त्या मागे त्यांनी दोन तीन वेळा पोलीस स्टेशनलाही धाव घेतली होती, परंतु याच्या मागचा जो आका आहे त्यांना पकडणं हे गरजेचं आहे. यांना कितीही शिक्षा दिली, कठोर शिक्षा दिली तर यांना द्यायलाच पाहिजे, परंतु याच्या मागे कोणाचा हात आहे काय आहे, मी पोलीस प्रशासनाला, माननीय अधीक्षक साहेबांना, पोलीस अधीक्षक साहेबांना मी विनंतीही केली आणि मी माझ्या लेटर पॅडवर मी करतो की याच्या मागचा गुन्हेगार कोण आहे की यांनी एवढं त्यांना सांभाळत होते आणि यांनी त्याचा वापर करून माझ्या घरावर दगडफेक करण्यात आलेली आहे, माझ्या घर जाळण्याचा प्रयत्न केला, आम्हाला जीवे ठार मारण्याचा करण्यात आहे. यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि आमच्याकडून याने एक नंदुरबार शहराच्या वतीने आपण पत्रकार बांधव आहे, आपण सगळ्यांनी नंदुरबारच्या सुख म्हणजे शांती याच्यासाठी अबाधित राहायला पाहिजे, अशांत व्हायला पाहिजे. याच्यामध्ये माझ्याकडून आणि आपल्याकडून नंदुरबारच्या वतीने आपण पण माननीय अधीक्षक साहेबांना विनंती करावी, यासाठी आपल्या सगळ्यांना मी बोलवलेलं आहे. तर या याच्या मागचा आका जो आहे कोण आहे, काय, याच्यासोबत फिरणारे लोक कोण आहेत नेत्यामध्ये, या नेत्यांना राजकीय पाठबळ कोण देतं, या याच्या मागचा हेतू काय आणि या हिशोबाने यांनाही अटक करावी आणि त्याच्यावर कारवाई करावी, कठोर कारवाई करावी. कारण या सूत्रामागे त्यांनीच काम केलेलं एवढी मोठी आहे, तर हा मेन सूत्रधार सापडायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही प्रयत्न म्हणजे पोलीस प्रशासनालाही आम्ही रिक्वेस्ट करू आणि आपणही प्रयत्न करावं, एवढ्याच विनंती करण्यासाठी आपल्या सगळ्यांना मी बोलवलेलं आहे. याच्यासाठी घेतली की परवाच्या दिवशी जे रात्री आमच्या घरावर सशस्त्र दरोडा जो पडला, तेव्हा आमच्या घरावर जो जीवे ठार, आमच्या पूर्ण परिवाराला जीवे ठार मारण्याच्या हेतूने काही लोकांनी, काही गावगुंडांनी जे अवैध धंदे नेहमी चालवत असतात असं सगळ्यांनी आमच्या घरावर हल्ला केला. त्या संदर्भात आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली होती आणि यामध्ये पोलीस प्रशासनाला आम्ही फिर्याद देत असताना जे सी सीचे सी सी टी व्हीचे फुटेज आम्ही दिलेले आहेत, त्या फुटेजमध्ये विशिष्ट लोक ज्यांच्यावर असंख्य गुन्हे, मर्डरचे गुन्हे आहेत, तीनशे सातचे गुन्हे आहेत, लोफड्याचे गुन्हे आहेत, असं अवैध धंदे चालवणारे त्या परिसराचे पोरं आहेत. नेहमी सपोर्ट करतो, राजकीय पाठबळ देतो, राजकीय संरक्षण देतो. या मागचा जो आका आहे या त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी पोलीस प्रशासनाला आम्ही माननीय आमचे नेते.
जिल्हाध्यक्ष राम भैया रघुवंशी असतील आणि सगळ्या नगरसेवकांनी माननीय अधीक्षक साहेबांना की यांच्या मागच्या आका, कारण एक गुन्हेगार आहेत, यांना कितीही काही याला लवकरात लवकर सापडून त्याच्यावर गुन्हा दाखल करा. त्यामुळे आजही आम्ही माझ्या लेटर पॅडवर आम्ही त्यांना सांगू की याच्या मागच्या जो हा सापडल्यावरच सगळं काम होईल. त्यांचे मोबाईलचे सगळे सी डी आर चेक करा, कुणाकुणाचे फोन आलेले आहेत, कुणाचे आलेले आहेत, प्रशासनाला त्यांच्याबद्दल कोणाचे फोन आलेले आहेत यांचीही तुम्ही केलेली आहे की या आरोपींना कठोर कारवाई करण्यासाठी यांच्यावर मोका पद मोकाच्या याच्याने संघटित गुन्हेगार आहेत ते, त्याच्यामुळे यांच्यावर मोका लावण्याची आम्ही विनंती केलेली आहे. त्यांनी सांगितलं की कायद्यामध्ये ज्या पद्धतीने बसेल तसं आम्ही यांच्यावर कठोर कारवाई करू, असं आम्हाला अधीक्षक साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तो आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा राजकीय स्टंट म्हणून करण्यात आलेला आहे की जेणेकरून यांच्यावर यांच्या नावाने गुन्हा दाखल केला तर ही केस कॉम्प्रोमाइज व्हायला पाहिजे, या हिशोबाने त्यांनी हे खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. परंतु पोलीस प्रशासन